निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Madha तालुक्यात सोलापूर पुणे महामार्गावर वरवडेजवळ सिमेंट वाहतूक करणारा बकलर उलटून चालक जागीच ठार झालाय, तर एक जण किरकोळ जखमी झाला. मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलाय. समजलेल्या माहितीनुसार या अपघातात चंद्रकांत दुर्योधन माने, वय 38, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे ठार झालेल्या बकलर चालकाचे नाव आहे. सतीश अप्पा कांबळे, वय 35, राहणार आष्टी, तालुका मोहोळ हा किरकोळ जखमी झाला. शेडम येथून निघालेला बकलर KA 32 AA 2511 पुण्याकडे जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सोलापूर पुणे महामार्गावर वरवडेजवळ तो उलटला. या अपघाताची नोंद टेंभुर्णी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून तपास पोलीस हवालदार गणेश जगताप करत आहेत.